पंढरपूरहून आषाढी एकादशी वारीतून परत कर्नाटककडे जात असताना मिरज तालुक्यातील मालगाव रस्त्यावर लक्ष्मीनगर येथे ट्रकमधील वारकऱ्यांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या मारहाणीत जखमी झालेल्या 3 जणांच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ट्रक चालक आणि चारचाकी चालकाच्या गाडी मागे पुढे घेण्याच्या वादावरून ही मारहाणीची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात चौकशी सुरू आहे. कर्नाटकातील तुमरुळी या सीमा भागातील वारकरी पंढरपूरहून कर्नाटककडे परत जात होते. मिरजकडे वळण्याऐवजी चुकून ते मालगावच्या दिशेने वळाले. दरम्यान रस्त्यात उभे असलेली चारचाकी आणि ट्रक यांच्या चालकांच्यात गाडी पुढे मागे घेण्यावरून वाद निर्माण झाला. या वादाचं पुनरावसन हाणामारीत झालं. जवळपास 20 जणांच्या जमावाने वारकऱ्यांच्यावर हल्ला केला. वारकऱ्यांच्या ट्रक चालकाला बेदम मारहाण करण्यात आली असून तो गंभीर जखमी आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांमधील परशुराम जाधव आणि तेथील ग्रामपंचायत सदस्य सुरेश राजूकर हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये वारकऱ्यांच्याकडून घटनेची माहिती घेतली जात असून या प्रकरणी चौकशी केली जात आहे. चौकशीच्या नंतर मारहाण करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे.
आम्ही पंढरपूरहून वारी करून येत होतो आणि मालगाव गावी आमच्यावर क्षुल्लक कारणावरून हमला झाला. काही गावगुंडांनी आमच्यावर हमला केला आणि आमच्या बुजुर्ग माणसाला, वारकरी लोकांना बेदाम मारहाण केली आणि आम्ही त्यांना विनंती करत होतो तरी पण त्यांनी काय हे केले नाहीत. काय क्षुल्लक, अगदी क्षुल्लक कारण होतं, गाडी आडवी लावली म्हणून वादावाद झाले. त्याच्यामुळे आम्ही 2 किलोमीटर पुढं जाऊन आम्हाला गाडी आडवी करून त्यांनी थांबवून परत आपल्या मुलांना बोलवून घेऊन घाबरा असे नंतर एक 50-60 जमा झाले लोक त्यांचे आणि अशाच प्रकारे आम्हाला भरपूर मारहाण झालेली. आमचे एन्जॉय झाले चांगल्याच, त्यांना म्हणजे खूप मार भरपूर बसलेला आहे. ते हॉस्पिटलमध्ये आता सध्याला ट्रीटमेंट सुरू आहे त्यांची आणि दोघांना किरकोळ आणि ड्रायव्हरला पण किरकोळ मारहाण झालेली आहे. हा त्यांचा पण हात फ्रॅक्चर आहे. अशा प्रकारे आमच्यावर अन्याय झालेला आहे वारकरी लोकांना. याचा प्रशासनने याच्यावर हे करावा, आमच्या लोकांचा अन्याय हे करावा.
हे पांडुरंग चरणी प्रार्थना आहे. शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की वारकऱ्यावरनं हल्ला होत आहे आणि तुम्ही 20,000 रुपयाचं वारकऱ्यांना मदत केली आहे, त्याचा काही उपयोग नाही. असे हल्ले झाले तर हे एक धर्माला काळीमा पुसल्यासारखी आहे आणि या गावगुंडांना तुम्ही तातडीनं हे करा आणि आम्हाला न्याय द्या, ही आमची तुमच्याकडे प्रार्थना आहे.